नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. संगमेश्वरमधील धामणी येथे महामार्ग खचण्याची भीती. धामणी येथील संरक्षक भिंतीचं काम सध्या बंद. भर पावसाळ्यात महामार्ग ठरणार आणखी धोकादायक. महाड रायगड मार्गावरील लाडवली पुलाचे काम रखडले. पावसाळ्यात परिसरातील गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता. लाडवली पुलाजवळ नागरिकांचा रास्ता रोको. पेणमध्ये मायणी गावातील नागरिकांचे उपोषण. स्थानिकांना रोजगार मिळत असेल तर कंपनीला विरोध का? मायणी गावातील नागरिकांच्या उपोषणानंतर मालदेव गावातील शेतकरी आक्रमक. रायगडच्या उमटे धरण संघर्ष समितीच्या वतीने धरणातील गाळ काढण्यासाठी योगदान देणाऱ्या एकूण 63 व्यक्तींचा करण्यात आला सत्कार. आणि शिवराज्याभिषेक सोहळ्यानंतर किल्ले रायगडावर स्वच्छता मोहीम. मोहिमेदरम्यान किल्ल्यावर दारूच्या बाटल्या आढळल्याने प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात महामार्गाचं काम गेली कित्येक वर्ष सुरू आहे. काही ठिकाणचं काम पूर्णत्वास गेलं असून काही ठिकाणचं काम पावसाळा आला तरी सुरूच आहे. मुंबई गोवा महामार्गावर संगमेश्वरमधील धामणी येथे महामार्ग खचण्याची भीती व्यक्त केली जाते. या ठिकाणी संरक्षक भिंतीचे काम देखील अर्धवट स्थितीत राहिल्याने पावसाळ्यामुळे रस्ता खचण्यास सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे धामणी येथील रेल्वे ब्रिजच्या जवळ महामार्गावरील वाहतूक आता धोकादायक बनली आहे. आता प्रशासनाने याची वेळीच दखल घेतली नाही तर मुंबई गोवा हा महामार्ग बंद होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. धामणी येथे रेल्वे ब्रिजच्या जवळ संरक्षक भिंतीचं सुरू असलेल्या रस्त्याचं काम सध्या बंद आहे. त्यामुळे आता महामार्गावरून होणारी वाहतूक धोकादायक ठरत असून पावसाचा जोर वाढल्यावर या ठिकाणी रस्ता आणखी खचण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महामार्ग ठेकेदारांनी याकडे लवकरात लवकर लक्ष घालून पावसाचा जोर कमी आहे तोपर्यंत आवश्यक उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. किल्ले रायगडाकडे जाणाऱ्या मार्गाचं काम 2 वर्षांपासून अधिक काळ सुरू आहे. पूर्वी डांबरी असलेला हा मार्ग रुंदीकरण करताना काँक्रिटीकरणामध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा मार्ग सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत होता. मात्र रुंदीकरण करताना शासनाने सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हा रस्ता महामार्ग बांधकाम विभागाकडे हस्तांतर केलाय. महामार्ग बांधकाम विभागाकडून हा रस्ता युद्ध पातळीवर केला जाईल अशी आशा लोकांना होती. मात्र येथील अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे आजही हा मार्ग पूर्ण झालेला नाही. परंतु यापूर्वीच्या ठेकेदाराकडून हे काम संथ गतीने सुरू असल्याने किल्ले रायगडकडे जाणाऱ्या नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. ऐन पावसाळ्यात या परिसरातील गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
या पार्श्वभूमीवर या परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त करत लाडवली पुलाजवळ रास्ता रोको केलाय. यावेळी मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते.
प्रशासन आणि ठेकेदाराचा 40 गावाला बंद केला. आता हा ब्रिज होणार नाही. हा कुठला परमेश्वर पण सांगायची गरज नाही इथे येऊन. हा ब्रिज आता नाही होणार. याला आता जर मिळती आली तरच युद्ध पातळीवरती होऊ शकतो, नाही तर हा ब्रिज होणार नाही. हे सगळ्या इथं सगळ्यांना माहिती आहे. आज जर हे होणार नसेल इथं तर मग आता एवढ्या 40 गावांचा संपर्क ह्याने तोडला. आज
त्याला जबाबदार कोण आहे? जबाबदार कोण?
जनसंपर्क तोडला. त्याला जबाबदार असलेला ह्या अधिकाऱ्यांवर.
उमटे धरणाचा गाळ काढण्यासाठी उमटे धरण संघर्ष ग्रुपने पुढाकार घेऊन गाळ काढण्यात यश मिळवलंय. मात्र पावसाळा सुरू झाल्यामुळे गाळ काढण्याचं काम थांबवण्यात आलंय. उमटे धरण संघर्ष समितीच्या वतीने गाळ काढण्यासाठी मदत करणाऱ्या एकूण 63 व्यक्ती आणि सामाजिक संघटना, पत्रकार यांचे आभार मानण्याचा कार्यक्रम उमटे धरणावरच संघर्ष ग्रुपच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. उमटे धरणाच्या गाळाचा प्रश्न हा संपूर्ण रायगड जिल्ह्यासह उभ्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला. आता उमटे धरण संघर्ष समितीच्या संघर्षाला यश येताना दिसतंय. उमटे धरण संघर्ष ग्रुप रायगडच्या तरुणांचं कौतुक करावं तितकं थोडंच असं गौरवोद्गार शेकाप महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी काढलेत. उमटे धरणातील गाळ काढण्यासाठी यापुढे देखील सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याची ग्वाही चित्रलेखा पाटील यांनी दिली आहे. तसेच गाळ काढण्यासाठी ज्यांनी मदतीचा हात पुढे केला त्यांचे उमटे धरण संघर्ष ग्रुपच्या वतीने आभार मानण्यात आलेत. यावेळी पोकलन, डंपर, जेसीबी चालवणाऱ्या कामगारांचा देखील विशेष सत्कार करण्यात आलाय.
वतीनं आदरणीय श्रीयुत दिलीप
क्योंकि हमें सिखाया यही गया है कि जो काम करता है, जो कष्ट करता है, वही असली इंसान होता है. वो कौन है, वो महिला है, पुरुष है, बिहार से है, आपका इधर वोटिंग है नहीं है, उससे हमें फ़र्क नहीं पड़ता. हमें ये फ़र्क पड़ता है कि जो काम करता है, तो वो काम कोई भी तरीके का हो, वो IT में हो या फिर वो पोकलेन चलाने वाला. मैं आपके तहे दिल से शुक्रगुजार हूँ कि आप भाग नहीं गए. <laughs> मैं तो भाग जाते थे ना, बहुत लोग भाग जाते हैं और भाग नहीं गए. फिर गोट्या दादा बोलता था की अरे ड्रायव्हर नाही माझ्याकडे, मी काय करू? मग पैसे असून आम्ही देऊन पोकलेन देऊन पण फायदा काय? तर खरंच मी तुमचे मनापासून कौतुक आणि आभार मानते. मला असं वाटतं की आयुष्य हे एक संघर्षच असतो आणि दोन असतं, एक संघर्ष असतं आणि दुसरं आपल्याला बरंच काही आयुष्याकडनं मिळतं. आणि हे संघर्ष करत करत जेव्हा आपण पुढे जातो तर एक प्रश्न सुटतो, नवा निर्माण होतो, एक सुटतो, नवा निर्माण होतो. आणि त्या निर्मितीलाच लीडरशिप बोलतात, की जो निर्माण करू शकतो, जे अशक्य ते निर्माण करू शकतो, त्यालाच मला वाटतं खऱ्या अर्थाने नेतृत्व किंवा संघटना.
बनते. तर खरंच मला या ठिकाणी संघर्ष समितीचे कौतुक करायचे. एक तुम्ही डेअरिंग केली, एक असा ग्रुप बनवायची, एक तुम्ही डेअरिंग केली हे रिइमॅजिन करण्याची की ठीक आहे, गव्हर्नमेंट नीट काम नाही करत आहे, कोण लक्ष देत नाही आहे, या धरणाच्या गाळामुळे लोकांना त्रास होतोय, चला आपण 20-25 युवक ज्येष्ठ एकत्र येऊ, गावोगावी मीटिंग घेऊ आणि हा गाळ काढण्याचा प्रयत्न करू. ते झालं, हे यश आहे, पण तो प्रयत्न करणं ही सगळ्यात मोठी मी समजते ती सीड आहे. तर त्या संघर्ष समितीचे मी मनापासून कौतुक करते, हे तुमच्यामुळे झालं.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरामध्ये अनेक प्राणी मोकट फिरताना दिसत आहेत. गाई म्हशी प्लास्टिकचा कचरा खाताना आपण पाहिले आहे. त्याचप्रमाणे महाड शहरामध्ये मोकट फिरणारी गाय ट्यूमर कॅन्सर आजाराने त्रस्त असल्याचे वेदा जनजागृती मंच ग्रुप, महाड विकास मंच ग्रुप आणि प्राणीमित्र या संस्थेच्या सदस्यांना समजले असता घटनास्थळी लगेचच धाव घेत ट्यूमर कॅन्सर आजाराने ग्रस्त असलेल्या गायीला पकडून गायीचे मेजर ऑपरेशन यशस्वीपणे डॉक्टर गीते यांच्यासोबत माणगाव, दासगाव, कोंजर, महाडचे डॉक्टर व त्यांचे सहकारी आणि महाडचे प्राणीमित्र यांनी सलग 6 तास परिश्रम करून गायीचे मेजर ऑपरेशन यशस्वी केल्याने गायीच्या पोटातील जवळपास 2 किलोची ट्यूमर गाठ काढण्यात आली. महत्त्वाचे म्हणजे या ऑपरेशनसाठी महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर तसेच महाडकर नागरिकांनी आर्थिक मदत केली. तसेच गायीला जीवदान दिल्याने गायीचे दीर्घायुष्य वाढल्याने डॉक्टरांची पूर्ण टीम आणि महाडचे प्राणीमित्र यांचे महाड तालुक्यातील नागरिकांनी शाबासकी देत कौतुक केले. नवी मुंबईमध्ये 5 महत्त्वाची मार्केट असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ येथे सुरू असते. मात्र मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य तसंच नाशवंत फळभाजी हे परिसरामध्ये दिसून येते. त्यामुळे संभाव्य रोग होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. मात्र मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कुठल्याही प्रकारची फवारणी केली जात नाही असा आरोप व्यापाऱ्यांनी केलाय. त्यामुळे मुंबई कृषी उत्पन्न समितीमध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय.
भाजीपाला हा नाशवंत आहे, त्याचं वेस्टेज खूप निघतं. शिल्लक राहिलेला भाजीपाला तो फेकला जातो. तो फेकला गेल्यानंतर त्याचा जो कचरा आहे तो त्वरित उचलला गेला पाहिजे. या इथे साफसफाईची यंत्रणा आहे, पण तिथे असणारा कामगार कमी पडतोय. मुंबई शहरामध्ये आमचे मार्केट हे राऊंड क्लॉक मार्केट चालू असल्यापासून तो कचरा उचलला जातो. इथे कसं आहे, मार्केट बंद झाल्यानंतर कचरा उचलला जातो, त्यामुळे कचऱ्यावर कचऱ्याचे ढीग पडले जातात, त्यामुळे दुर्गंधी पसरते आणि ते आरोग्याला घातक आहे. तर ही स्वच्छता ही वेळच्या वेळी व्हायला पाहिजे. व्यापाऱ्यांनी पण काळजी घेतली पाहिजे. एका ठिकाणी तरी कुठेतरी तो भाज्यांचा वेस्टेज साठवला गेला पाहिजे. नाही, आम्ही तर कायम पत्रव्यवहार करत असतो.
आज त्यांचे ठेकेदार आहेत, त्यांच्याकडे काय मनुष्यबळ कमी आहे काय आहे, हे याच्यामध्ये लक्ष घातलं गेलं पाहिजे बाजार समितीने. त्याचबरोबर धूम्र फवारणी, जंतुनाशक फवारणी याची फवारणी वारंवार करायला पाहिजे. जे सार्वजनिक सुलभ शौचालय आहे ते सुद्धा स्वच्छ असले पाहिजे, कारण का हजारो लोक या ठिकाणी या मार्केटमध्ये येत असतात, त्यामुळे मार्केट स्वच्छ असणं काळाची गरज आहे.
वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षप्रमुख माननीय uddhav thackeray यांच्या सूचनेनुसार व शिवसेना युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली दापोली विधानसभेचे कार्यसम्राट माजी आमदार संजय कदम यांची उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाल्याबद्दल दापोली तालुक्याच्या वतीने अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. पेन्शनर हॉल दापोली येथे दापोली तालुक्याच्या वतीने नवनिर्वाचित उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या सत्कार सभा व आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. दापोली तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांची पक्ष संघटनात्मक बांधणी निमित्त ही आढावा बैठक घेण्यात आली. तसेच नवनिर्वाचित उत्तर रत्नागिरी जिल्हाप्रमुख संजय कदम यांनी पक्षवाढीसाठी सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवासैनिक, कार्यकर्ते, महिला आघाडी यांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी त्यांच्या समवेत उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव, खेड तालुका प्रमुख संदीप कांबळे, दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, उपतालुका प्रमुख प्रकाश मयेकर, दापोली महिला उपसंघटिका प्रमुख मानसी विचारे, दापोली नगरपंचायत नगराध्यक्ष ममता मोरे, दापोली नगरपंचायत गटनेते व नगरसेवक रवींद्र क्षीरसागर, वर्षा शिर्के, दापोली पंचायत समिती माजी सभापती चंद्रकांत बैकर, माजी उपसभापती दीपक खळे, उजगाव विभाग प्रमुख रमेश बहिरमकर, जालगाव विभाग प्रमुख डॉक्टर शैलेश पांगत, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, कार्यालय प्रमुख शंकर साळवी तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवासैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. रत्नागिरी शहरातील आरोग्य मंदिर येथे काल सायंकाळी 3 वाहनांमध्ये झालेल्या विचित्र अपघातात दुचाकीचा चक्काचूर झालाय. सुदैवाने या अपघातात दुचाकीवरील दोन्ही तरुणी किरकोळ जखमी झाल्या असून त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सोमवारी सायंकाळी ST आरोग्य मंदिर येथे स्टॉपवर प्रवासी उतरण्यासाठी थांबली होती. त्याच सुमारास ॲक्टिवावरून शुभदा सुर्वे भंडारपुळे आणि अश्विनी बोरकर भंडारपुळे या दोघी जणी कामावरून घरी मारुती मंदिरच्या दिशेने जात होत्या. त्या या एसटीच्या बाजूने पुढे जात असताना पाठीमागून येणाऱ्या सिमेंट मिक्सरने या दुचाकीला धडक देत अपघात झालाय.
मिक्सरची या दुचाकीला धडक बसल्याने दुचाकी एसटी आणि मिक्सरच्या मध्ये अडकून तिचा चक्काचूर झालाय. सुदैवाने या अपघातात दुचाकीवरील दोन्ही तरुणी बचावल्या असून नागरिकांनी त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केलंय. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश तोरसकर आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी अपघातग्रस्त दुचाकी बाजूला करून खोळंबलेली वाहतूक सुरळीत केली. खेडमधील जामगेहून खेडला येणाऱ्या एसटी बसचं स्टेअरिंग अचानक लॉक झाल्याने एसटी बस थेट खेड पोलीस ठाण्याच्या गेटमध्ये घुसून बंद पडली. या घटनेमुळे सुदैवाने कोणालाही इजा झाली नाही. मात्र खेड दापोली मार्गावरील वाहतूक सुमारे पाऊण तास ठप्प झाली होती. तब्बल एका तासानंतर परिवहन विभागाचे मेकॅनिक यांनी या ठिकाणी पोहोचून स्टेअरिंग लॉक काढले. त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. याच दरम्यान खेड पोलीस ठाण्याच्या गेटमध्येच ही गाडी घुसल्याने पोलीस ठाण्यात ये जा करणारी वाहतूक देखील ठप्प झाली होती. 3 दिवसांपूर्वी पेण तालुक्यातील मायणी गावातील शेतकऱ्यांनी मालदेव गावात स्थापित होत असणाऱ्या कंपनीने ग्रामपंचायतीच्या अटी व शर्ती यांचं उल्लंघन केल्याचे आरोप करत रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केले होते. मात्र या कंपनीमुळे आमच्या गावातील जवळपास 400 महिला आणि 300 तरुणांना रोजगार उपलब्ध होणार असल्याने ही कंपनी विस्थापित होत असताना इतर गावातील नागरिकांनी विरोध करू नये अशा प्रकारची मागणी करत या गावातील शेतकऱ्यांनी पेण तहसील कार्यालयात निवेदन दिले. सदर निवेदन देतेवेळी सामाजिक कार्यकर्ते मंगेश दळवी हे देखील उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषणकर्ते आणि स्थानिक शेतकरी यांच्याशी चर्चा करून लवकरच दोनही बाजूचे नागरिक एकत्र बसून चर्चात्मक सुवर्णमध्य काढतील आणि तो निर्णय होईल, आमच्या कार्यालयात कळवतील अशी प्रकारची चर्चा तहसील कार्यालयात झाली असल्याचं तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी सांगितले. मेकलीच ड्रग्स इंडिया लिमिटेड कंपनीचे मालक मुकुंद मेहता यांनी ग्रुप ग्रामपंचायत शेडाशी यांच्या कार्यालयात अर्ज करून ना हरकत दाखला प्राप्त करून तसेच कंपनीच्या बांधकामासाठी आवश्यक असणाऱ्या परवानग्या घेऊन कंपनीचे काम देखील सुरू असल्याचे कंपनीचे मालक मुकुंद मेहता यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. तर येथील स्थानिक शेतकऱ्यांनी देखील आमच्या गावात ही कंपनी स्थापन होऊन जर आम्हाला रोजगाराची संधी मिळत असेल आणि आमच्या गावचा विकास होत असेल तर इतर गावातील लोकांनी त्यात हस्तक्षेप करू नये आणि तशा प्रकारचे निवेदन देखील आम्ही पेण तहसील कार्यालयात दिले असल्याचे येथील स्थानिकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
ज्या क्लिच ड्रगला कंपनीला जी जागा आमची दिली त्या जागेचं शेतकरी म्हणून आम्ही आहोत. तर कंपनीने आम्हाला पुरेपूर मालकांनी सांगितले की पहिला गाव, पहिले शेतकरी, नंतर ग्रामस्थ, नंतर ग्रामपंचायत. आणि आमचा कुठल्याही प्रकारे कंपनीला विरोध नाही. आम्हाला हा रोजगार आणि ह्या कंपनीमध्ये 700 लोक किंवा 800 लोक रोजगार मिळवणार आहेत, 300 महिला, 400 पुरुष, अशा प्रकारचा हा मोठा प्रकल्प येणार आहे. आणि त्या प्रकल्पाला आमच्या ग्रामस्थांचा पूर्ण सपोर्ट आहे आणि त्या सपोर्टमध्ये आम्ही मालकाच्या बरोबरीने आहोत आणि हा प्रकल्प व्हावा ही आमची इच्छा आहे. आम्ही कोयना प्रकल्पग्रस्त असल्या कारणाने आम्हाला हा प्रोजेक्ट इथं असावा. आज आम्ही किंवा आमच्या मुलांनाही ह्याचा कुठेतरी फायदा होईल. परंतु ह्या ज्या स्वार्थी प्रवृत्ती आहेत, ह्या स्वार्थी प्रवृत्तींना कुठेतरी आळा घालावा. स्वतःच्या स्वार्थासाठी जर कोणी कंपनीला त्रास देत असेल तर त्यांच्या विरोधात आम्ही आंदोलन करण्यासाठी कधीही पुढे राहू. परंतु हा जो प्रोजेक्ट जर इथून गेला तर ह्याला कारणीभूत ग्रामपंचायत सेडाशी असेल, ग्रामपंचायत सरपंच असतील. आणि जर हा प्रोजेक्ट मालकाने इथून कुठे नेण्याचा प्रयत्न जरी केला तर आम्ही तो प्रयत्न करणार मालकांना थांबवण्याचा, आणि मालक नाही ऐकलेत आणि प्रोजेक्ट घेऊन गेला तर ह्याला पुरेपूर जबाबदार ही ग्रामपंचायत सेडाशीच असेल, सरपंच आणि ग्रामपंचायत सेडाशी.
सरपंच निष्पन्न झालं. 4 दिवसानंतर आम्ही परत बसणार आहोत आणि काय होईल, जर सरपंचाने जी कंप्लेंट केली त्या जर संपूर्ण मागे घेतल्या तर आम्ही त्यांच्याशी बसायला तयार आहोत. आणि मालकाने असं सांगितले, पहिल्यांदा शेतकरी, नंतर ग्रामस्थ त्या गावचे, म्हणजे ज्या गावात फॅक्टरी आहे ते मालदेव, त्याच्यानंतर ग्रामपंचायत आणि नंतर आजूबाजूचा परिसर घेऊ आम्ही कामाला, असं मालकाने स्पष्ट सांगितलेलं आहे.
फिनिक्स ड्रग्ज इंडिया लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर. आम्ही जागा शोधत होता की फॅक्टरी गुजरातमध्ये टाकू या मुंबईमध्ये टाकूया, आणि खालापूरमध्ये MIDC मध्ये पण वार्ता झाली वगैरे सर्व झाले. पण मला वाटलं की एक गावाचा विकास होईल आमच्या बरोबर, म्हणून हा जागा मी पसंत केली. राठीकडे होती, 28 वर्ष पडून राहिली होती. तर त्याच्या शोधा झाला, सर्व झाला, सर्व. पण तकलीफ काय आहे, घडी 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 काहीतरी नोटीस यायच्या, हे यायच्या, ते यायच्या. बाबा मी माझी वय 73-74 वर्ष, मला हा असा भानगडमध्ये पडायचा नाही आहे. मी हात जोडून सांगतो, या तो करू द्या नाही तर जाऊ द्या, गेले तर गेले, वांदा नाही. पण हा बरोबर नाही. दर दर विकाला एक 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 डिपार्टमेंट मध्ये टाकायचा, हा इथे आहे पोलीस मध्ये, ग्रामसभामध्ये इथे, आणि काहीतरी पास करून घ्यायचं, ते बरोबर नाही. माझा उद्देश एकच आहे, 700 माणसाला रोजी भेटेल, 400 बायका आणि 300 माणसाला, ते माझी गॅरंटी आहे. आणि फार्मास्युटिकल एक ग्रीनफील्ड प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये काय प्रदूषण नसतं आणि म्हणजे हे एवढा चांगला प्रोजेक्ट येणार. आणि माझ्या बरोबर किती लोक बाटली बनवणार, खोका बनवणार, बूच बनवणार, ढाकण बनवणार वगैरे वगैरे येणार. पण हा माणसाने सर्व म्हणजे तकलीफच द्यायला सुरू केला, ते बरोबर नाही.
नाकी नऊ येतात. 700 माणसं, फक्त नुसतं 700 माणसांना रोजगार नाही मिळणार आहे. इथं 400 महिला जेव्हा डबा घेऊन कामावर जातील ना, ते ग्रामीण भागातलं सुख बघायला खरं म्हणजे लोकांनी आलं पाहिजे. 700 जणांनाच रोजगार नाही होणार, तिथं ड्रायव्हर येणार, तिथं क्लीनर येणार, दुकानदाराचं दुकान चालणार, ज्यांची घरं आहेत त्यांचे भाड्याने जाणार, अशा कितीतरी जणांना म्हणजे इनडायरेक्टली तो रोजगार मिळणार आहे. आमची विनंती आहे, तक्रारी काही असतील, गैरसमज काय असतील, ते एवढ्या टोकावर जाऊन प्रोजेक्ट जाऊ नये, कारण प्रोजेक्ट आणणाऱ्याला कळतं त्यांनी किती रात्र पुण्या बिण्या आणि बाहेर जाऊन यांच्यासाठी जागून काढल्यात आणि रात्र रात्र घालवल्यात, आणि एवढे पैसे, एवढे कर्ज, एवढं सगळं टाकल्यानंतर ह्या वयात ह्या माणसाने असल्या चक्कर माराव्या आणि का तर तुमच्या पोरांना पण रोजगार तिथं निर्माण करण्याचा आहे. माझी सगळ्यांना या निमित्ताने विनंती आहे की सहानुभूतीपूर्वक ह्या विषयाकडे बघा. चूक काही झालेली असेल तर तेवढ्या चुकांवरती बोटं ठेवण्यापेक्षा रोजगाराकडे लक्ष द्या. टोचकळून खाणारे बरेच आहेत, पण आणून देणारे फार जगामध्ये कमी आहेत, आणि त्या पद्धतीने आम्ही काम करतो. रोजगार आल्याशिवाय खरी उन्नती इथं होणार नाही. आमची विनंती आहे, प्रोजेक्टला शक्यतो विरोध होऊ नये आणि ज्यांचा गैरसमज झाला असेल त्यांनी गैरसमज काढावा, आपापल्या तक्रारी मागं घ्याव्या आणि प्रोजेक्ट सुरळीतपणे व्हावा ही आपल्या निमित्ताने मी विनंती करतो.
शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाल्यावर किल्ले रायगडावर सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या मावळ्यांनी किल्ल्यावर स्वच्छता मोहीम आयोजित केली होती. आश्चर्याची बाब म्हणजे ही स्वच्छता करताना राजांच्या गडावर दारूच्या बाटल्या आढळल्याने उपस्थित सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या मावळ्यांनी खेद व्यक्त करत प्रशासनाच्या तपासणीच्या कारभारावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण केले. दरवर्षी शिवराज्याभिषेक सोहळा पार पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी गडावर जाऊन विविध प्रकारच्या सामाजिक संघटना किंवा शिवप्रेमी हे स्वच्छता मोहीम राबवत असतात. त्याचप्रमाणे यावर्षी देखील सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या अलिबाग, पेण, महाड, पनवेल, बारामावळ, पुणे, हडपसर, खेड, वाई, ठाणे, मुंबई आदी ठिकाणच्या जवळपास 225 मावळ्यांनी गडावरील स्वच्छता मोहीम पार पडली. या मोहिमेत जवळपास 300 ते 325 मोठ्या बॅग कचरा गोळा झाला असून त्यामध्ये दारूच्या बाटल्या देखील मोठ्या प्रमाणावर आढळल्यात. कचऱ्यामधील इतर गोष्टी ठीक आहेत, पण दारूच्या बाटल्या मिळणे ही खेदजनक बाब असून शिवराज्याभिषेक सोहळ्यादरम्यान चोख पोलीस बंदोबस्त आणि तपासणी असून देखील अशा व्यक्ती दारूच्या बाटल्या नेतात तरी कशा, असा सवाल प्रतिष्ठानच्या मावळ्यांकडून विचारला जातोय. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा फक्त माझे कोकण.